writer sonal shinde या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ऐकत आहात नशिबाचा खेळ भाग एक. सीमा एका गरीब घरातली मुलगी. सीमाच्या वडिलांना एकूण सहा मुली. सीमा सगळ्यात मोठी मुलगी. घरात आठवा विश्वे दारिद्र्य असं हे सावंत कुटुंब. वडील रिक्षाचालक होते, पण सतत दारूच्या नशेत असत. त्यांना कधी कधी दारूची नशा एवढी चढत असे की त्यांना घरी यायचं भानपण राहत नसे. गावातच बरेचदा कुठेतरी दारू पिऊन पडत असत. मग गावातलं कोणी बघितलं की घरी येऊन सांगत असत. मग ह्या मुली जाऊन वडिलांना घरी घेऊन येत असत. सीमाचे वडील चौथी मुलगी झाल्यापासून जे दारू प्यायला लागले ते आज तागायत सीमा मोठी मुलगी वीस वर्षाची झाली तरी त्यांनी दारू सोडली नव्हती. दारू पिऊन बायकोला मारहाण करणे हे घरात रोजचंच चालू असे. सीमाच्या आईने लोकांची धुणी भांडी करणे, लोकांच्या घरी स्वयंपाकाची कामे करणे अशी कामं करून मुलींना वाढवलेलं असतं. मुली आईवडिलांची भांडणं बघतच मोठ्या झालेल्या असतात. आईने कष्टाने कमवून आणलेल्या पैशांवर पण वडिलांचा डोळा असे. ते पैसे पण वडील कधीकधी आईकडून हिसकावून घेत असत. आई रडत असे, ओरडत असे, पण दारूच्या नशेत वडिलांना स्वतःचं भानच राहत नसे. मुली मोठ्या होत होत्या, त्यांनाही आईवडिलांची रोजची भांडणं, वडिलांचे वागणं आवडत नव्हते. पण बिचारी आई साधी असली तरी तिचं एकच मत असे, मी अजून चार घरची धुणी भांडी करेन, पण मुलींनो तुम्ही शिका. पण आईची कमाई बघता साही मुलींना शिकवणे तिला जमत नव्हते. पण त्या माऊलीने कधीही जिद्द सोडली नाही. ती मुलींना म्हणत असे, तुम्ही शिका. शेवटच्या एका मुलीला सात वर्ष होऊन घरी गेली तरी आईला शाळेत घालायला पैशाअभावी जमत नव्हते. आई रडत असे. मुलींना आईची हतबलता कळत असे, पण मुलींचं वडिलांपुढे काहीच चालत नसे. वडील असं का वागतात हे आईने त्यांना सांगितलं असतं, पण मुलींचं मत असे की आई बाबा मी आता जे आहे ते स्वीकारायला हवं आणि मग दारू सोडायला हवी ना. बाबा आईला मारायला लागले की मुली मध्ये पडत असत, पण बाबा त्यावेळी दारूच्या नशेत मुलींवर पण हात पस उचलत असत. आईने ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून एकदा आत्महत्या करण्याचा पण प्रयत्न केला. ती माऊली गळफास लावून स्वतःला सगळ्या त्रासातून मुक्त करून घेणार होती, पण नशिबाने तीन नंबरची मुलगी तिची तब्येत बरी नसल्याने शाळेतून लवकर घरी आली आणि तिने हा सगळा प्रकार बघितला आणि आरडाओरड करून शेजाऱ्यांना हाक मारली आणि आई वाचली. पण त्या प्रकारानंतर मुली खूप घाबरल्या. आईला बोलल्या, आई तू असं काही केलंस तर आम्ही एकटे पडलो असतो, मग बाबांनी आम्हाला अजूनच त्रास दिला असता. साही मुली त्या दिवशी आईला बिलगून खूप रडल्या. आईला बोलल्या, आई तू आम्हाला वचन दे की तू असं पुन्हा काही करणार नाहीस. आई पण हमसाहमशी रडत मुलींना बोलू लागली की बघा गं मुलीनो, लग्नाला एवढी वर्ष होऊन पण माझा हा त्रास संपत नाही आहे, म्हणून मी स्वतःचा स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. चुकले मी, माझ्या पाठीमागे माझ्या मुलींचं काय ह्याचा विसर मला ह्या सगळ्या त्रासात पडला गं, माफ करा मला. सीमाचं कुटुंब गावात राहत असल्यामुळे गाव तसं छोटं होतं. गावात नोकरीच्या काही संधी नव्हत्या. शाळा पण खूप दूर होती. सीमाला आईला म्हणत असे, आई मी अजून जरा मोठी झाली की कुठेतरी नोकरी करेन, म्हणजे तुलाही आधार होईल. पण गावात नोकरीची काहीच सोय नव्हती आणि त्यात दूरच्या ठिकाणी नोकरीसाठी जाण्यासाठी गाठीशी पैसा नव्हता. आई कमवत असले जे काय पैसे असत ते बाकीच्या बहिणीच्या शिक्षणासाठी खर्च होत असत, घर खर्चासाठी लागत असत. त्यात वडील आईकडून दारूसाठी सतत बाजूला काढून ठेवलेले पैसे हिसकावून घेत असत.
घरची परिस्थिती वर्षानुवर्षे तशीच होती. तीच गरिबी, तेच वडिलांचं रोज दारू पिऊन येऊन आईला मारणे, नशेत बडबडणे. घरातल्या ह्या सगळ्या गोंधळामुळे मुलींचा अभ्यास पण नीट होत नव्हता. मुली आई रडली की नेहमी म्हणत असत, तू काळजी करू नकोस आई, आपली परिस्थिती एक ना एक दिवस नक्कीच सुधारेल. पुढच्या भागात आपण बघणार आहोत सीमाच्या आयुष्यात असं कोण येतं की ज्यामुळे त्यांची सगळी परिस्थिती सुधारते. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोज येणाऱ्या नवीन भागांचे नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन कथेसह.